श्री स्वामी समर्थ. आदिगुरु शंकराचार्यांनी लिहिलेले काळभैरवाष्टक स्तोत्र तुम्हाला माहीतच आहे. पण शंकराचार्यांच्या आधी पण भगवान कालभैरवांची साधना केल्या जात होती आणि काळभैरवाष्टक स्तोत्राच्या आधी पण एक स्तोत्र अस्तित्वात होते. त्याचे नाव आहे तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकम. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकमची संपूर्ण माहिती बघणार आहोत. खरं तर हे स्तोत्र खूप जास्त उग्र आहे. कदाचित तुम्हाला वाचताना देखील भीती वाटावी. यावरून या स्तोत्राची आणि त्याच्या साधनेची अथवा फळाची व्याप्ती लक्षात येते. चला तर मग या तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकम स्तोत्राविषयी जाणून घेऊयात. आणि हो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही हे स्तोत्र वाचू शकता. या स्तोत्रात मुख्य 8 श्लोक आहेत आणि उरलेले 3 श्लोकामध्ये 2 श्लोक हे फलश्रुतीचे आहेत आणि शेवटचा 11वा श्लोक हा एक उपसंहार श्लोक आहे. यालाच आपण नमस्काराचा श्लोक पण म्हणू शकतो. अशा पद्धतीने या संपूर्ण श्लोकात एकूण 11 श्लोक आहेत आणि एका पाठामध्ये पूर्ण 11ही श्लोक वाचणे हा एक नियमच आहे. त्यामुळे काही ठिकाणी या स्तोत्राचा उल्लेख 11 श्लोकी स्तोत्र असा पण आहे. खरं तर तंत्रसाधनेत कालभैरवाष्टक स्तोत्राहून अधिक या स्तोत्राला महत्त्व आहे. त्याचे कारण आहे श्लोकाच्या प्रत्येक ओळीची सुरुवात बीजमंत्राने होते. त्यामुळे तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकम हे स्तोत्र त्याच्या विशिष्ट बीजमंत्रात्मक रचनेमुळे आणि उग्र प्रभावामुळे तंत्रसाहित्यात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. बऱ्याच अभ्यासकांच्या मते हे स्तोत्र शंकराचार्यांच्या आधीपासून अस्तित्वात होते, पण हे गुप्त स्तोत्र असल्यामुळे यालाच आधार बनवून शंकराचार्यांनी कालभैरवाष्टक स्तोत्राची निर्मिती केली. कारण हे स्तोत्र पूर्णपणे बीजमंत्रावर आधारलेले आहे, त्यामुळे याचा थेट संबंध आगमशास्त्रातील भैरवतंत्र किंवा डामरतंत्र या प्राचीन ग्रंथांशी येतो. हिंदू धर्मातील आगमशास्त्रे आणि उग्र देवतांची तंत्रे ही वैदिक काळाच्या उत्तरार्धात आणि पुराणांच्या सुरुवातीच्या काळात विकसित झाली होती. त्यामुळे या स्तोत्राची मूळ रचना शंकराचार्यांच्या खूप आधीची मानली जाते. काही अभ्यासकांच्या मते तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकम हे पूर्णपणे तंत्र परंपरेतील आहे. यात यम यम यम, खम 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 यांसारखी बीजाक्षरे आहेत. तंत्रशास्त्र हे आदी शंकराचार्यांच्या कित्येक शतकांच्या आधीपासून भारतात अस्तित्वात होते. बरेच अभ्यासक मानतात की इतिहासात भगवान शिव आणि भैरवांच्या उग्र उपासनेचे केंद्र हे कापालिक आणि पाशुपत संप्रदायांकडे होते. हे संप्रदाय आदी शंकराचार्यांच्या काळात आधीच प्रस्थापित होते. शंकराचार्यांनी त्यांच्याशी शास्त्रार्थ केल्याच्या कथा प्रसिद्ध आहेत. तीक्ष्णदंष्ट अष्टकातील रौद्र शब्दावली आणि तांत्रिक नाद हे या जुन्या संप्रदायांच्या साधना पद्धतीचा भाग आहेत. यावरून आपल्या लक्षात येते की तीक्ष्णदंष्ट कालभैरवाष्टकम हे स्तोत्र खरंच खूप जुने आहे, पण त्याचा प्रचार प्रसार कालभैरवाष्टकासारखा का झाला नसावा? तर यामागे प्रमुख कारण म्हणजे तंत्रविद्येतील गुप्त साधना प्रकारात हे स्तोत्र गणल्या जाते. त्यामुळे विशिष्ट साधक आणि तांत्रिक मार्गावर चालणाऱ्यांसाठीच हे स्तोत्र उपलब्ध असावे. याची साधना करणारे अनेक साधक मानतात की तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकम हे अशा गुप्त विद्यांपैकी एक आहे, जे शतकानुशतके गुरुशिष्य परंपरेतून किंवा हस्तलिखितांतून जतन केले गेले.
आता यातून प्रश्न येतो की हे स्तोत्र जर तंत्रसाधनेतील गुप्त स्तोत्र असेल तर मग साध्या माणसाने हे स्तोत्र म्हणायचे नाही का किंवा वाचायचे नाही का? तर असे नाही. कोणतीही साधना सात्विक दृष्टीने योग्यच असते. स्वतःच्या उत्कर्षणासाठी, स्वतःचे सात्विक हित साध्य करून घेण्यासाठी शास्त्राने कोणत्याही साधनेला मनाई केली नाही. पण ते वाचताना भाव आणि शिस्त या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अनेक लोकांना असे वाटते की हे स्तोत्र खूप उग्र आहे म्हणून ते वाचल्यावर काहीतरी वाईट होईल, पण प्रत्यक्षात हे स्तोत्र शत्रू, रोग, नकारात्मक शक्ती आणि अकाली मृत्यूच्या भीतीपासून रक्षण करण्यासाठी दिले गेले आहे. त्यामुळे जर तुम्ही संकटात असाल तर हे स्तोत्र वाचणे तुमच्यासाठी सुरक्षा कवच ठरू शकते. पण तरीही कोणी हे वाचावे याबाबत सांगायचे झाल्यास, ज्यांना कोर्ट कचेरीचा किंवा शत्रूंचा खूप त्रास आहे किंवा ज्यांना रात्री भीषण स्वप्ने पडतात किंवा नकारात्मक शक्तींचा नेहमी भास होतो किंवा ज्यांना खूप मानसिक भीती वाटते त्यांनी, किंवा ज्यांच्या आयुष्यात शनीची साडेसाती किंवा महादशा खूप कष्टदायक जात आहे त्यांनी हे स्तोत्र नक्की वाचावे. कारण हे स्तोत्र खूप जास्त प्रभावी आहे आणि तुम्हाला होत असलेल्या त्रासातून तुम्हाला खूप लवकर बाहेर काढू शकते. पण जर तुम्हाला त्रास नाही तरीही फक्त अनुभव घेण्यासाठी किंवा गंमत म्हणून तुम्ही हे वाचू पाहत असाल तर वाचू नका किंवा ऐकू नका, कारण यातील बीजमंत्रांचे ध्वनी ऊर्जा मंत्रात बदल घडवतात आणि यातील ऊर्जा खूप जास्त प्रभाव टाकते. त्यासोबत जर तुम्ही त्रासातून जात आहात आणि हे स्तोत्र वाचायचे ठरवले तर मांसाहार करून किंवा मद्यपान करून हे स्तोत्र कधीही वाचू नका. यामुळे तुम्हाला मानसिक त्रास किंवा अस्वस्थता जाणवू शकते. याखेरीज तुम्ही रागाच्या भरात कोणाचे वाईट व्हावे किंवा नुकसान व्हावे या उद्देशाने वाचायचा स्वप्नातही विचार करू नका, तुमच्या चांगल्यात येईल. कारण कालभैरव हे न्यायाधीश आहेत, ते केवळ सत्याची साथ देतात. जर तुम्ही खरोखर त्रासले आहात, बाहेर पडायचा काहीच उपाय तुम्हाला सुचत नाही, तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर यायचे आहे, तुम्ही अनेक कारणामुळे तणावग्रस्त आहात आणि तुम्हाला बाहेर यायचे आहे, त्यांच्यासाठी हे स्तोत्र एक वरदान आहे. न वाचता नुसत्या ऐकल्यानेही तुमच्यावरचे संकट टाळण्याची क्षमता यात आहे. कारण हे केवळ भक्तीसाठी नसून आपदुद्धारण म्हणून ओळखल्या जाते. ऐतिहासिकदृष्ट्या युद्धात जाण्यापूर्वी किंवा मोठ्या संकटाच्या वेळी या श्लोकांचा पाठ करण्याची प्रथा काही शैव संप्रदायांमध्ये होती. तीक्ष्णदंष्ट्र कालभैरवाष्टकम हे एक शक्तिस्तोत्र आहे. हे अत्यंत उग्र असल्याने त्याचे पठण करताना काही विशिष्ट नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. यामुळे स्तोत्राचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि साधकाला मानसिक बळ मिळते. तुम्हाला याचे नियम जाणून घ्यायचे आहेत का? मला नक्की कमेंट करा. नियमात हे स्तोत्र कसे वाचावे, किती पाठ करावे या सर्व बाबी जाणून घ्यायच्या असतील तर मला सांगा. तुम्ही म्हणत असाल तर तुमच्यासाठी यावर एक सविस्तर व्हिडिओ मी घेऊन येईन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.